भगूर येथील रा- शहराला होणारा पाणीपुरवठा गेल्या एक हप्त्यापासून अवेळी कमी दाबानं आणि बेभरोशाने होत असून साधारण पाच दिवस असाच प्रकार होणार असल्याने महिलांनी नाराजी व्यक्त केली आहे. यावर पाणीपुरवठा अभियंता नसल्याचं समजतंय. भगूर शहरात यापूर्वी पाणीपुरवठा अभियंता आणि पाणीपुरवठा प्रमुख नेहमी सतर्क असल्याने प्रत्येक भागात सकाळपासून दुपारपर्यंत नियोजितपणे आणि वेळेवर उच्च दाबानं पाणी पुरवठा होत असे. परंतु भगूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या दारणा पंपिंग बंधाऱ्यावरील पाणीपुरवठा मुख्य इलेक्ट्रिकल मोटर आणि राखीव मोटर नादुरुस्त झाल्यानं व दुरुस्तीचं काम चालू असल्यानं त्यात पाणीपुरवठा अभियंता यांनी इतर ठिकाणी बदली करून घेतल्याने व पाणीपुरवठा प्रमुख निलंबित असल्याने कोणीही तत्परतेनं काम करीत नसल्याने काही ठेकेदार पद्धतीच्या कामगार भरोशावर पाणीपुरवठा अवेळी कमी दाबानं होत असल्यानं आणि नियोजन नसल्यानं सध्या तरी दररोज सकाळी सहा वाजेपर्यंत येणारे नळाचे पाणी कधी आठ वाजता, कधी तर दुपारी बारा वाजेनंतर कधी येते असल्याने महिलांचे घरगुती कामाचं नियोजनच कोलमडले. त्यामुळे भगूर मुख्याधिकारी सुवर्णा दखणे यांनी लक्ष घालून वेळेवर पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी महिलांनी केली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी उपसंपादक भ- विलास डी भालेराव, भगूर.